बाबा कुठे राहता चौदा दिवस काय सांगा ना आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे विविध उमेदवार उभे राहत आहेत तुम्ही कोणला एवढे कोणला कौरा आहे जनतेचा

बाबा तुमचं नाव सांगा मला काय वाटतं विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे कोण कोण नाव सांगा वसे पाटील का करते। आता भीमाशंकर सहकारी सा साखर कारखान्याने बत्तीसशे रुपये पाऊ जाहीर केलाय काय वाटते दादा मला तुमचं नाव सांगा

बोलो आता न लोकांनी न मागणी करतो साहेबांनी पण तो म्हणजे वो, करून गेला वळसे पाटलांनी शरद पवार साहेबांची साथ सोडली असं कुठेतरी आणि काही लोक नाराज आहे काय झालं वळसे पाटील साहेबांचं स्वतःच काम स्वतःच एक त्यांची यंत्रणा म्हणा लोकांमध्ये असा असं म्हणलं जात की शरद पवारांमुळेच दिलीप वळसे पाटील काम करू शकले फार शरद पवार साहेबांच्या सा सहभागाचे सा दिलीप वळसे पाटील स्वतःच उपचार माणूस कामं कशी म्हणजे करून प्रशासनावर पकडली त्याच्यामुळं वळसे पाटील साहेबांनी सा काम करू पावलाकरांच्या वतीने एक संतोषम प्रकाश करण्यात गोळी मान्य दिलीप वळसे साहेब हे महाविकास आघाडीतून महायुतीमध्ये गेले तुम्हाला काय वाटतं सत्तेत एखादा जो पक्ष सत्तेमध्ये आहे ज्या पक्ष सत्ता आहेत त्या सत्ता असतं तो निधी जास्तीत जास्त ज्या त्या मतदार संग्रहामधलं म्हणून ते गेले असतील तर असं वाटतं का तुमचं काय म्हणतं बरोबर काय म्हणतो बरोबर सत्यदाशेश्वर निधी भेटत नाही विरोधी गटात बसले नंतर मी तुझं कमीच करू कमी ते लोकांची अधिकाधिक कामं मतदार संग्रह आहेत म्हणून साहेब तिकडे गेले बरोबर कामं व्हावं व्हावी हे तुम्ही आहे त्यांना काय सक्तीचे दिलाणसं नाही